एका भांड्यामध्ये लाल व निळ्या रंगाच्या गोट्या समान आहेत. त्या भांड्यात निळ्या रंगाच्या अजून पंचवीस गोट्या मिसळल्या तेव्हा भांड्यामध्ये लाल व निळ्या रंगाच्या गोट्यांचं प्रमाण तीनास चार झालं. लक्ष द्या. तर भांड्यामध्ये सुरुवातीला असलेल्या एकूण गोट्या किती सर? लक्ष द्या, भांड्यामध्ये सुरुवातीला असलेल्या एकूण गोट्या असा प्रश्न विचारला. सुरुवातीचं वाक्य वाचा. एका भांड्यामध्ये लाल व निळ्या रंगाच्या गोट्या समान आहेत. लक्ष द्या, इथं सुरुवातीच्या गोट्या, सुरुवातीच्या भांड्यातील सुरुवातीच्या भांड्यातील गोट्या हा शब्द प्रयोग करतो. लक्ष द्या, इथं लाल आणि इथं लिहितो निळ्या. ओके, बारीक लक्ष द्या लेकरांनो. एका भांड्यामध्ये लाल व निळ्या रंगाच्या गोट्या समान आहेत, हा सुरुवातीचा आकडा. ओके, समान आहेत म्हणून समान असलेलं चलपद यक्स वापरू. ह्या गोट्या सुद्धा यक्स, ह्या गोट्या सुद्धा यक्स. लाल आणि निळ्या रंगाच्या गोट्या समान आहेत म्हणून समान असलेलं चलपद यक्स. बरं ठीक आहे. त्या भांड्यात निळ्या रंगाच्या अजून पंचवीस गोट्या मिसळल्या. त्या भांड्यामध्ये निळ्या रंगाच्या अजून पंचवीस गोट्या मिसळल्या म्हणजे या निळ्या रंगाच्या गोट्याचं समीकरण नवीन काय तयार होणार? हे सुरुवातीचं राहू द्या असंच. इथं लिहितो लाल, परत इथं लिहितो निळ्या. ओके, त्यांची समीकरण आणि त्या समीकरणामध्ये झालेला बदल आपल्याला दर्शवायचा. लक्ष द्या, त्या भांड्यात निळ्या रंगाच्या अजून पंचवीस गोट्या मिसळल्या म्हणजे पूर्वीच्या गोट्या यक्स त्याच्यामध्ये पंचवीस मिसळल्या तेव्हा गोट्यांचं प्रमाण तीनास चार झालं. निळ्या रंगाच्या गोट्या भांड्यात पंचवीस मिसळल्या, लाल रंगाच्या गोट्या मात्र तेवढ्याच आहेत. ओके, त्या भांड्यात निळ्या रंगाच्या अजून पंचवीस गोट्या मिसळल्या तेव्हा भांड्यामध्ये लाल व निळ्या रंगाच्या गोट्यांचं प्रमाण तीनास चार झालं. मग हे प्रमाण समोर मांडा, तीनास चार. करायचं काय हो सर? या चारनं यक्सला, या तीननं या पदाला गुणायचं त्रिराशिक पद्धतीनं. लक्ष द्या. आता यक्स छेदस्थानी यक्स अधिक पंचवीस, समोर त्यांची गुणोत्तर जसं की तीनास चार, हे नवीन झालेलं प्रमाण. चारनं एक्सले गुणायचं सर, चार गुणिला एक्स बराबर तीन ह्या पदाला एक्स अधिक पंचवीस. ओके, आता चार गुणिला एक्स चार एक्स बराबर तीन, आतील पदाला गुणिला आहे तीन गुणिला एक्स तीन एक्स अधिक तीन गुणिला पंचवीस पंच्याहत्तर. आता चार एक्स कडे येताना हे तीन एक्स वजा, समोर एकटे पंच्याहत्तर, ही वजाबाकी एक्स बराबर पंच्याहत्तर. एक्सची व्हॅल्यू, एक्सची किंमत पंच्याहत्तर आली. म्हणजे याचा अर्थ पूर्वी अर्थात सुरुवातीला भांड्यामध्ये लाल रंगाच्या गोट्या एक्सची किंमत पंच्याहत्तर आली, पंच्याहत्तर होत्या. निळ्या रंगाच्या गोट्या पूर्वी भांड्यामध्ये एक्सची किंमत पंच्याहत्तर आली, पंच्याहत्तर होत्या. भांड्यामध्ये सुरुवातीला असलेल्या एकूण गोट्या म्हणजे यांची बेरीज करायची सांगितली. एकूण गोट्या त्यासाठी यांची बेरीज करा. भांड्यातील भांड्यातील एकूण गोट्या, एकूण गोट्या किती सर? आता लाल पंच्याहत्तर, निळ्या पंच्याहत्तर, ओके, यांची बेरीज दीडशे. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.